तर विषय असा झालेला आहे, आपण कम्युनिटी पोस्ट टाकली आणि भरपूर मेसेज आले, म्हणजे मग पर्सनल मेसेज पण आले ते, फोन पण यायला लागले ते, दादा काय झाले काय झाले नक्की. तर विषय असा झाला आहे की आम्ही बाजीला ते म्हणजे आज ऊन पडलेलं कडक ऊन, आम्ही सगळी बाहेर काढलेली. मग दुपारी बाजीला आत घेतला तर पायाशी टाप टाकायला गेलं, टाप टाकताना बाजी बसलाच एकदम खाली. मग काय झाला विषय काय कळाला नाही, मी नव्हतो तेव्हा. परत दुपारी रानात गेलो, गोंडाभाऊ म्हटलं की दादा असं असं झाले. मग त्याच्या वशिल्याच्या मागे नुसता हात जरी लागला तर बाजी बसतोय खाली. मग मी व्हिडिओ सकाळपासून करत करत आणलेला की म्हणजे वेगवेगळे टेक घेतलेलं की बाजीचा काही विषय तोपर्यंत माहीत नव्हता आपल्याला. जसं बाजीचं कळालं तसं म्हणजे वायबलच झालं. म्हणून व्हिडिओ आज सोडाय म्हटलं आज सोडायचाच नाही, उद्या सकाळी पूर्णपणे डिटेल आपल्या फॅमिलीला देऊया, कारण आता लई मी फोन यायला लागले म्हणून एवढे शेअर करूया. आणि हो, पोस्टला एका दादांची कमेंट आल्या की तुम्हाला लई प्रसिद्धी मिळाल्यामुळे तुम्ही सांगत नाही लगेच की व्हिडिओ आज येणार नाही वगैरे. तर दादा तसं काही विषय नाही, फक्त विषय काय झाला बाजी अचानक हे झाल्यामुळं आणि सगळ्या फॅमिलीला माहिती आहे माझा बाजू किती जीव आहे, मला जरा ती वायबल झालं त्यामुळं मग ती सुचलंच नाही अशी पोस्ट टाकून सांगावी की बाबा व्हिडिओ आज येणार नाही वगैरे वगैरे. तर त्या दादांचा गैरसमज असा झाला की आपण
हवेत गेलोय,
हवेत गेलोय, तर हवेत आम्ही जाणारच नाही.
आणि तुमच्यामुळेच सगळं आहे. आणि दादा व्हिडिओ तर तुम्हाला आवडतात म्हणून आम्ही कितीही का आता आम्ही आजारी वगैरे असतो ना तर आम्ही 100% आमच्या जीवाची पर्वा न करता. पण ह्यांचं काय झालं, ह्यांनी बोलत की व्हिडिओत सांगू काय, मलाच काय कळना नक्की बाजीला झालंय काय. आणि भरपूर वेळ पण झाला, ह्यांनी 7:30 वाजता आलं शेडवरनं. नंतर आम्ही गेलो कामवाडीला, तर ते येईल उद्याच्या 9 वाजताच्या व्हिडिओमध्ये जोडीचा ह्या चॅनेलवर. आणि उद्याच्याला डिटेलमध्ये तुम्हाला बाजी कसं काय होतंय ते आत्ता थोडं ह्यांनी पुढे शेअर करणारच आहेत.
एका मिनिटाचा व्हिडिओ पुढे शेअर करा थोडक्यात, बाजी म्हणजे काय कुठल्या कंडिशनमध्ये हात लावल्यावर कसं काय करतो ते, आणि पूर्णपणे मोठा व्हिडिओ उद्या सकाळी येईल.
आणि असं तसं आम्ही नेहमी सांगतो की ह्या क्षेत्रात नवीन आहे, त्यामुळे नंदींना असं थोडंफार काय झालं की आमच्या जीवात जीव राहत नाही.
आणि ते डॉक्टरच्यावर वगैरे सगळं बोलणं वगैरे झालं की उद्याच्या व्हिडिओमध्ये कळलं कोणाबरोबर नक्की बोलणं झालं आपलं काय झालं, त्यांच्याबरोबर व्हिडिओ कॉल केला डायरेक्ट आपण.
हो. हां चला.
चालतं, चला. बाजी आणि ताप काढायला लागलोय, फोनला हात केलं काय नाही आहे का?
तरी- हां, दाबा की
आता हळूहळू. एकदम दाबतो.
हो, बसला बसला, टप काढा टप काढा टप काढा. वाढा, हां.
हा बाजी बाजी उठ बाबा उठ.